पालघरच्या कासा पोस्ट कार्यालयात धक्कादायक प्रकार. पावत्या देऊनही खात्यात रक्कम जमा नाही, पोस्ट खात्यावरचा विश्वास डळमळीत. मोदी सरकार पोस्ट खात्याचा कारभार पाहते तरी कोण? पालघरच्या खास कासा येथून समोर आलाय एक धक्कादायक प्रकार. भारतीय पोस्ट खात्याचं नाव घेऊन सर्वसामान्यांची लूट सुरू असल्याचं विदारक वास्तव उघड झालंय. पावती दिली जाते, पण खात्यात पैसे जमा होत नाहीत. सरकारी खात्याचा असा सावळा गोंधळ असेल तर लोक विश्वास ठेवणार तरी कसा? केंद्र सरकारकडून भारतीय पोस्ट खात्याच्या सुरक्षित योजनांचं मोठं गुणगान केलं जातं, पण प्रत्यक्षात काय? पालघरच्या कासा पोस्ट कार्यालयातून समोर आलाय एक मोठा आर्थिक गैरव्यवहार. किशोर गोवारी यांनी स्वतःच्या आणि पत्नीच्या नावे एकूण बारा हजार रुपये रोकड स्वरूपात मागील महिन्यात जमा केले. पैसे भरल्याची पावतीही त्यांच्या हातात आली. पण यंदा पुन्हा पैसे जमा करताना पोस्टानेच सांगितलं गेलं की, तुमचं मागचं बिल जमा झालंच नाहीये. हा प्रकार ऐकून चक्रावलेल्या गोवारी यांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा धक्कादायक बाब उघडकीस आली. पावत्या देऊन पैसे खात्यात जमा न करता रक्कम गायब करण्यात आली होती. भारतीय पोस्ट विभागात जमा होणाऱ्या पैशांवर अनेकांचा विश्वास असतो, पण अशा घटनांमुळे तोच विश्वास डळमळीत होतोय. सुरक्षित गुंतवणूक म्हणून पोस्टाच्या योजनांकडे पाहणाऱ्या सामान्य जनतेच्या भावना अशा गैरप्रकारांमुळे धोक्यात येत आहेत. या प्रकरणाची चौकशी होईल तेव्हा होईल, दोषींवर कारवाई होईल असं सांगण्यात येत आहे. पण प्रश्न इतकाच की सरकारी खात्यावरचा विश्वास पावतीच्या पलीकडे गेला तर मग गुंतवणूकदारांनी जायचं तरी कुठे? सरकारच्या खात्याचाच विश्वासघात, मग सामान्य गुंतवणूकदार काय करणार?
अं, मी सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला दोन हजार आणि दहा हजार रुपये भरलेले आहेत, पण ते मला पासबुकला एंट्री दिसत नाही. मला ते मा पैसे गेले कुठे त्याची मला हे खातरजमा करून द्यावी पोस्टाने.
काय प्रकार घडला नेमका?
आता पैसे मी पोस्ट मास्टरला दिले होते, त्यांनी मला काउंटर स्लिप पण दिलेले आहेत पैसे भरल्याची.
हं, हं. हं.
माझ्या आज तागायत माझ्या खात्यात पैसे जमा झालेले नाही.
काय मागणी आहे तुमची?
पैसे जमा करावेत.
मी आलेलो माझ्या बायकोच्या अटल पेन्शनचे जे पैसे अकाउंट बंद झालं त्या पैशाबाबत विचारायला आलेलो. तर त्यांनी मला सांगितलं, आज गेल्या सहा महिन्यापासून मी ते त्याचा फॉलोअप घेतोय, पण मला काही उत्तर देत नाही ते. जॉब विचारला तर नाव, पोस्टमॅनचे नाव विचारलं, नाव पण नाही विचार सांगत आहेत. त्यांचे स्वतःचे नावसुद्धा सांगत नाही ऑनलाईन कंप्लीट करण्यासाठी.
काय प्रकार होता नेमका?
नेमका काय, माझ्या बायकोचं अकाउंट होतं, कोरोना काळामध्ये आम्ही पैसे नाही भरले, त्यामुळे ते अटल पेन्शन बंद झालं. तर कमसे कम त्या अकाउंटमध्ये जी काही अमाऊंट असेल ती मला परत मिळावी माझ्या बायकोच्या अकाउंटवरती. त्यासाठी आम्ही एक प पाचशे रुपये देऊन अकाउंटसुद्धा काढलेलं आहे.